महिला व बालविकास विभागाकडून मोठी गुड न्यूज. अंगणवाडीसेविका मदतनीस मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीसयांची बैठक संपन्न, नियमावली ठरली. अंगणवाडी खास 16 एप्रिल ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बेकायदेशीर प्री प्रायमरी शाळांना चाप बसणार. कोल्हापूर राज्यात मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीरपणे चालवल्या जाणाऱ्या प्री प्रायमरी शाळांवर नियंत्रण आणण्यासाठी शासनाने निर्णय घेतला आहे. या अंतर्गत आता शाळांची नोंदणी सुरू झाली आहे. येणाऱ्या काळात शालेय शिक्षण विभागाकडून अशा शाळांची तपासणी केली जाणार आहे. यामुळे आगामी काळात बेकायदेशीर शाळांना चाप बसण्याची शक्यता आहे. अलीकडेच विविध शहरामध्ये व गल्लीबोळात मोठ्या प्रमाणावर शासनाच्या परवानगीशिवाय प्री प्रायमरी स्कूलचे प्रमाण वाढले आहे. या ठिकाणी लहान बालके शिक्षणासाठी येतात, परंतु त्यांच्यासाठी उपलब्ध सोयी सुविधा, शैक्षणिक दर्जा, शुल्क नियामक यंत्रणा नसल्याने निदर्शनास आले आहे. त्यामुळे मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे. अनेक शाळांकडे पुरेसे भौतिक सुविधा नसल्याचे पालकांची चिंता वाढली आहे. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अंमलबजावणी सध्या शालेय शिक्षण विभागाकडून तयारी सुरू झाली आहे. नवीन शिक्षण धोरणात पूर्व प्राथमिक टप्पा जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून सर्व प्री प्रायमरी स्कूलनी शिक्षण विभागाकडे नोंदणी करणे बंधनकारक असल्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी शिक्षण विभागाच्या आढावा बैठकीत दिले आहेत. त्यानुसार शिक्षण विभागाने ऑनलाईन पोर्टल विकसित केले आहे. प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांच्या राज्यव्यापी बैठकीत याची माहिती देण्यात आली आहे. प्री प्रायमरी स्कूलनी या पोर्टलवर नोंदणी करण्याच्या सूचना दिल्या असून त्यावर कार्यवाही सुरू झाली आहे. अशी आहे नवीन नियमावली. नोंदणी अनिवार्य. सर्व प्री प्रायमरी शाळांना शिक्षण विभागाकडे अधिकृत नोंदणी करावी लागेल. शैक्षणिक गुणवत्ता तपासणी. दर्जाहीन शिक्षण टाळण्यासाठी शाळांची तपासणी केली जाणार. सुरक्षिततेचे निकष. शाळांमध्ये मुलांच्या सुरक्षिततेसाठी योग्य सुविधा असणे आवश्यक. अंगणवाड्या, बालवाड्यावर शिक्षण विभागाचे नियंत्रण येणार. सर्व पूर्व प्राथमिक, प्री प्रायमरी शाळांची नोंदणी सुरू झाली आहे. पूर्व अंगणवाड्यांचे नियंत्रण हे महिला व बालविकास विभागाकडे होते. मात्र नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार शिक्षणाचा भाग बनले आहे. त्यामुळे अंगणवाडी, बालवाडी ते सर्व पूर्व प्राथमिक शाळा शिक्षण विभागाच्या नियंत्रणाखाली येण्याची शक्यता आहे.